सुस्वागतम आणि सर्वांना नमस्कार. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथे भारतीय स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. चला तर मग या सोहळ्याची काही क्षणचित्रे पाहूया.
हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. कर्तव्य दक्ष भूमी सीता रघुत्तमाची, रामायणे घडावी येथे पराक्रमाची. शिर उंच उंच व्हावे हिमवंत पर्वताचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. येथे नसो निराशा थोड्या पराभवाने, पार्थास बोध केला येथेच माधवाने. हा देश स्तन्य प्याला गीताख्य अमृताचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. येथे परंपरांचा सन्मान नित्य आहे, जनशासनात
भारताचे नाव खूप मोठे.
करू. National flag. I am proud of my country. My name is छानपणाने लढून आम्ही चांदण्याची वाट. We celebrate Independence Day म्हणून साजरा. हम भारतीय स्वतंत्रता के दिन में मना रहे हैं. On August fifteenth, nineteen forty-seven, our country gained freedom from British rule. This day serves as a reminder of the struggle and आभाळे आज सजला, आभाळे आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून.
आज तिरंगा लहराता है अपनी पूरी शान से, हमें मिली आजादी वीर शहीदों के बलिदान से.
For all of us, we got independence on fifteenth August nineteen forty-seven from the freedom.
अशा प्रकारे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथे भारतीय स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्यदिन मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला गेला आणि यासाठी आमच्या विद्यार्थ्यांनी खूप तयारी केली होती आणि त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांबरोबरच आमच्या सगळ्या टीमने, आमच्या सर्व शिक्षक वर्गाने सुद्धा खूप मेहनत घेतली होती आणि त्यामुळे आजचा हा जो कार्यक्रम होता तो खूप सुंदर झाला. आणि आजच्या कार्यक्रमामध्ये तिरंगा मॅरेथॉनमध्ये ज्यांना पारितोषिक मिळालेली होती, मान्यवरांच्या हस्ते त्यांनासुद्धा पारितोषिक वितरण करण्यात आले आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम आनंदात उत्साहात संपन्न झाला. भारत माता की जय. वंदे मातरम. धन्यवाद.